अतिशय दुःखद घटना समोर येत आहे. समृद्धी महामार्गावरील अपघातात उमरेड येथील जयस्वाल कुटुंबातील चौघांचा मृत्यू झालाय. पुण्यावरून उमरेडला येत असताना गाडी रस्ता दुभाजकाला धडकल्याने हा भीषण अपघात झाला असून यात वैदेही जयस्वाल वय 25 वर्ष, माधुरी जयस्वाल वय 52 वर्ष आणि राधेश्याम जयस्वाल वय 67 वर्ष आणि संगीता जयस्वाल वय 55 वर्ष यांचा मृत्यू झाला आहे. तर ड्रायव्हर चेतन हेलगे वय 25 वर्ष हे गंभीर जखमी आहे. या जखमीवर रुग्णालयात उपचार सुरू आहे. या अपघातात एकाच घरचे चार सदस्य गेल्याने जयस्वाल कुटुंबियांवर दुःखाचे डोंगर कोसळले आहे. राधेश्याम जयस्वाल हे उमरेड शहरातील प्रसिद्ध व्यापारी असल्याने व्यापारी वर्गात सुद्धा शोककळा पसरली आहे. हा अपघात पुण्याहून उमरेडच्या दिशेने येताना वाशिम जवळ रात्री 8 वाजताच्या सुमारास घडलाय. याबाबतचा पुढील तपास वाशिम पोलीस करीत आहेत. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.